नमस्कार, मी रुपाली, Rupali Pakkalaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. गव्हाच्या पिठापासून आज आपण लहान मुलांना आवडणारा मस्त असा चटपटीत असा पदार्थ तयार करणार आहोत, जे लहान मुले खाऊन अगदी खुश होऊन जातील. बनवायला अगदी सोपा आहे आणि खाण्यासाठी तितकाच टेस्टी. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा ओवा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे दीड चमचा इतकं तूप. तुपामुळे ना आपला हा nashta छान असा खुसखुशीत तयार होतो, त्यामुळे इथे तुपाचा वापर करायचा आहे. तुम्ही इथे तेलाचा वापरसुद्धा करू शकता, पण तेलामुळे आपला हा nashta कुरकुरीत तयार होतो आणि तुपामुळे हा nashta मस्त खुसखुशीत तयार होतो. तूप घातल्यामुळे काय होतं की जशी आपण कचोरी खातो ना त्याच टेक्स्चरचा आपला हा पदार्थ तयार होतो. तर आपण सगळं साहित्य असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तूप आपल्याला छानपैकी चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही मूठ बांधल्या गेली ना तर परफेक्ट आपलं तूप ह्याच्यामध्ये घातलं गेलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याच्यामध्ये घट्ट गोळा आपण मळून घ्यायचा आहे. कणिक आपली सैलसर मळायची नाही आहे, ती घट्टच असली पाहिजे. घट्ट असल्यामुळे nashta आपला खुसखुशीत तयार होण्यासाठी मदत होते. पीठ मळून झाल्यावरती आपल्याला थोडंसं तेल घालून पुन्हा छान मळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठसुद्धा इथे मळून झालेलं आहे. तर आपल्याला छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने इथे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे. आता लगेचच आपल्याला nashta तयार करायला घ्यायचा आहे. तर इथे मी गाळणी घेतलेली आहे, ही चहाची गाळणी आहे. चहाच्या गाळणीवरती आपल्या अशा पद्धतीने हे पीठ लावून घ्यायचे आहे. बघा आपण इथे कटोरी चाट तयार करणार आहोत, तर त्यासाठी इथे मी वाटी तयार करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला ही वाटी तयार करून घ्यायची आहे. आता यावरती आपण काटा चमच्याने इथे छिद्र करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे करून घ्यायचे आहे. म्हणजे ना आपले हे ज्या वाट्या आहेत ना ते छान तळल्यावरती ते छान आतपर्यंत छान खुसखुशीत तयार होतील. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने सगळ्या बाजूने आपल्याला ही करून घ्यायची आहे. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला ह्या तळून घ्यायचे आहेत. तेलसुद्धा आपल्या इथे गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने ही चाळणी आपल्याला तेलामध्ये घालायची आहे. थोडंसं हलवायचं आहे बघा, म्हणजे ते अलगद सुटून येते. करण्याची ही पद्धत तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही एखादा छोटा ग्लास घ्या किंवा एखादी छोटी वाटी घेतलीत ना तरीसुद्धा तुम्ही हा nashta इथे करू शकता. तर फटाफट आपल्या वाट्या इथे तयार होतात बघा. तर अशा पद्धतीने हे तेल आपल्याला याच्यावरती घालायचं आहे बघा, म्हणजे आपला हा nashta खुसखुशीत तयार होऊन येतो. सोनेरी रंग होईपर्यंत आपल्या वाटीला तळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही वाटी छान खाण्यासाठी खुसखुशीत तयार होते. तर तुम्ही पाहू शकताय बघा. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्यासुद्धा इथे करून घेणार आहे. ह्या वाट्या आपण आधीसुद्धा तयार करून ठेवू शकतो, त्या अगदी खुसखुशीत तयार होतात, नरम होत नाहीत. तर अशा पद्धतीने मी इथे वाट्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला जर गव्हाचं पीठ नको असेल तर तुम्ही या ठिकाणी मैदासुद्धा वापरू शकता. गव्हाचं पीठ पौष्टिक असतं, त्यामुळे इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर आता इथे मी कडधान्य घेतलेले आहे, इथे मी मूग घेतलेले आहेत. मूग आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याच्यामध्ये बघा अशा पद्धतीने मी मूग घातलेले आहेत. लहान मुलांना पौष्टिक खाता यावं यासाठी इथे मी मूग घातलेले आहे, तर तुम्ही बटाटेसुद्धा इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी मूग सगळं इथे भरून घेतलेलं आहे. आता वरून आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे, चणे असं चटपटीत चाट तयार करायचा आहे. कांदा इथे बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा घालायचा आहे आणि मुलांसाठी इथे पौष्टिक व्हावं यासाठी इथे मी बीटसुद्धा किसून घेतलेलं आहे. बीट आपल्याला थोडा वाफवून घ्यायचा आहे, त्यानंतर किसून घालायचं आहे. म्हणजे लहान मुलांना खाताना कळतसुद्धा नाही की आपण बीट वगैरे खातो, कारण लहान मुलं फारशी बीट वगैरे खात नाहीत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही करून दिलत ना तर त्यांच्या पोटामध्ये सुद्धा पौष्टिक जातं. त्याचबरोबर आपल्याला मस्तपैकी चटण्या घालायच्या आहेत. इथे हिरवी चटणी घातलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला लाल चटणीसुद्धा मस्त एकदम गोड घालायची आहे, म्हणजे खाण्यासाठी चाट आपला इथे तयार होतो. आवडीप्रमाणे तुम्ही चटण्या याच्यामध्ये घालू शकता बघा. आणि वरून आपल्याला भरपूर अशी शेव घालायची आहे, म्हणजे मस्तपैकी चटपटीत चाट आपल्या इथे तयार होतो. आणि वरून आपल्याला छानपैकी चाट मसालासुद्धा घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता बघा, आता चटपटीत चाट आपला इथे हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त एकदम कलरफुल असं झालेलं आहे आणि लहान मुलं अगदी आवडीने ह्या चाट खातात. नक्की ट्राय करून बघा. नेहमीप्रमाणे जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.